नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. आता महाविकास आघाडीची सभा BKC मध्ये आहे. शरद पवारांचं शेवटचं भाषण सुरू आहे. असं असताना देखील अनेक नागरिक सभेतून बाहेर पडायला लागलेत. त्या नागरिकांशी बोलूया नेमकं का ते बाहेर पडायला. नाव काय तुमचं?
माझं नाव शिवाजी घोडके.
आता सभा अजून संपली नाही, बाहेर का पडायला लागलाय?
गाडी टोचून आलं उचलतात ते बघायला आलो.
हां हां, तुम्ही ड्रायव्हर आहे का?
हां.
बाहेर का आला तुम्ही सभा सुरू असताना?
2 तासपासून बसलोय, टॉयलेट करायला आलो होतो.
बरं, सभा
आणि शरद पवार साहेबांना खूप लोक ऐकणार आहेत, ते परत जाणार आतमध्ये टॉयलेट करायला.
हां, तुम्ही का बाहेर आलात?
2 तास आतमध्ये बसलोय.
बर दादा, बाहेर का आलात?
मग आणि शरद पवार हे महाराष्ट्राची बुलंद आवाज आहे, बुलंद आवाज आहे, बुलंद आवाज, महाराष्ट्राची बुलंद आवाज.
मग बाहेर का आलात? मग बाहेर बाहेर का आलात तुम्ही मग?
अरे तर मग लघवी करायला नाही जाऊ.
मग आता एवढा वेळ थांबला होता, आता भाषण संपत आले होते की.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार.
दादा दादा बाहेर का आलात? सभेतून बाहेर का आलास? अजून भाषण सुरू आहे सभेत, कधी जाणार आहे आता?
नाही आहे, आम्ही सगळे जातो वापस. आता आता घेऊन जाणार सगळ्याला.
बरं, बाहेर का आलात तुम्ही सभेतून?
हे आपले माणसं सांगतेच आम्ही त्यांना घेऊन जायचं आतमध्ये.
हां, अच्छा. काका, सभेतून बाहेर का आलात?
अरे लघवीला झालाय मला जोरात.
लगेला झाला. अच्छा, सभेतून बाहेर का आलात दादा? काकी, सभेतनं बाहेर का आला? शरद पवारांचं भाषण सुरू आहे,
नाही, आपण बाईट देऊया ना राजा.
सभेतून बाहेर का आलात?
सभेतून बाहेर ह्याच्यासाठी आलोय की आम्ही लांबून आलोय, लांबचा प्रवास आहे आणि गाडीची वेळ झाली आहे म्हणून.
बर बर
ॲक्च्युली आम्हाला इंडिया गठबंधनालाच निवडून आणायचं आहे.
बर, पण शरद पवारांचं शेवटचं भाषण होतं आता.
आणि नाही नाही, शरद पवार साहेबांचं भाषण आम्ही यापूर्वी पुण्यात पण ऐकलंय आणि ऐकतोय रोज पुण्याहून.
कुठून आलाय? पुण्यावरून आलाय.
हो, तर आम्ही बरेच लोक आहे, आमचे 150-200 लोक आहेत पुण्यातून बरेच.
अच्छा, किती जण आलाय? बरं, okay, thank you thank you. हां सर, सभा सुरू असताना का आला तुम्ही? सभा सुरू असताना का आला? सभा सुरू असताना का अचानक आला? बाहेर का आला? सभेतून बाहेर का आला? सभेतून बाहेर का आला तुम्ही?
सभेतून बाहेर नाही आलेलो आहे, वेळ झालेला आहे, वेळ झालेला आहे.
हां, सभा सुरू आहे शरद. हां,
अजून कामं पण आहे, तिथे पण जायचं आहे. अजून प्रचार बाकी आहे आमचा, अजून प्रचार करायचा आहे.
बर, हां
लोकांच्या घराघरापर्यंत आम्हाला निशाणी पण पोहोचवायची आहे.
हां,
आमचे वरिष्ठ नेते आहेत, कार्यकर्ता थांबलेले आहे. असं सभा चालू असताना कोणी बाहेर पडत नाही आहे.
बरं.
काही ठिकाणी प्रचार बाकी आहे, तिथे पण जावं लागतं.
दादा, उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं का?
हो,
बरं, मग अजून शरद पवारांचं भाषण सुरू आहे, परत का आलात?
संपलं संपलं.
संपलं, आत्ता संपलं,
आम्ही इकडे बाहेरच उभं राहून ऐकतोय.
बाहेरून उभं राहून.
एवढी गर्दी आहे फुल, जागा नाही आतमध्ये, त्याच्यामुळे बाहेर उभं राहूनच ऐकलेलं आहे आणि सगळ्यांची भाषणं ऐकतोय कंटिन्यू.
हां, बरं, भाषण ऐकले का उद्धव ठाकरेंचं?
अजून पण चालू आहे.
हा, ऐकलं ना, एकदम मस्त भाषण केलं. अजून काय पाहिजे?
मग शरद पवारांच्या भाषणावेळी बाहेर का आलात?
नाही, लोकांना लघवीला जायचं, बरेच टाईम थांबले होते आणि गरमी पण जास्त आहे.
हां, शेवटचं भाषण होतं की?
नाही ना, अजून आहे ना, खरगे साहेबांचं भाषण आहे, आहे ना, खरगे साहेबांचं भाषण आहे ना.
बर, आहे सर, आता जाणार?
हा, सगळं ऐकून जाणार. आणि हे ओरिजिनल सगळे कार्यकर्ते आहेत, असं भाड्याने आणलेलं कोणच नाही.
बर बर,
राष्ट्रवादी वापस हे जेवढे पक्षाचे आहेत ना, सगळे ओरिजिनल आहे. जे कार्यकर्ते आलेत ना, सगळे ओरिजिनल आहेत.
हां, मग शरद
कोण डुप्लिकेट नाही आले आणि भाड्याने आणलेले नाहीत.
नाही, मग शरद पवारांचं भाषण सुरू झाल्यानंतर भरपूर लोक बाहेर आले.
आता काय झालं, बरेच टाईम लोकं थांबली होती लघवीला किंवा पाणी वगैरे प्यायला आले बाहेर, बाकी काय नाही.
बर
आणि असं काय तुम्ही गैरसमज करून काहीतरी पसरू नका.
बर बर,
एक नंबर आजची सभा आहे जी आहे ना, एक नंबर झालेली आहे.
हां, बर. उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं का?
ऐकलं ना.
काय बोलले होते, मुद्दे काय आहेत?
आम्हाला मशाल चिन्ह काँग्रेसच्या हाताला आम्हाला जिंकवायचं आहे. मुंबईतनं आम्ही 6च्या 6 सीट जिंकणार आहेत.
बरं, शरद पवारांचं भाषण सुरू झाल्यावर लोक बाहेर का आले?
तुम्हाला गद्दारांनी पाठवलंय का आमची बाईट घ्यायला?
आम्हाला गद्दार नाही, नाही नाही, आम्ही उलट सभा कव्हर करायला आलो.
नाही नाही नाही,
बाळासाहेबाचे निष्ठावान शिवसैनिक आहे.
काय माहिती आहे काय, लोक उभे होते बाजूला.
काय बोललो? बाळासाहेबाचे निष्ठावान शिवसैनिक आहे, गद्दार नाही, वाक मोडल पण वाकणार नाही.
हां बर, हां
समजलं का? कुणी पण येऊन द्या, किती काय करून द्या, पण भगवान बघा खाली पडून देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आहे ना, त्याचा आशीर्वाद आमच्या बरोबर.
हां हां, बोला, काय म्हणतो?
तुम्ही किती पण पैसे वाटून द्या गद्दारांनी,
बाजूला.
हां,
याला कोण भीक घालणार नाही. इथंच यांची खेळ संपलाय. देशाचा पंतप्रधान जर रस्त्यावर येतो मतासाठी भीक मागतोय, इथंच देशाचा विषय संपला. काय हो, मतासाठी भीक मागायला येतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, मतासाठी येतो तो.
जिथं 14 लोक मरतात तिथं दुसऱ्या दिवशी पंतप्रधान येऊन रोड शो करतोय, तिथं बघायला येतो का जनतेला?
ह्या भ्रष्टाचारी भाजपला हकललंच पाहिजे.
मग पंतप्रधान देशाचं, भारताचं पंतप्रधान आहे, त्याचं काम काय आहे की 2-3 सभा घेतात, रोड शो करतो येऊन
एक एक,
हा,
मतासाठी. इथून समजून जायचं की यांचा खेळ संपलेला आहे आणि महाविकास आघाडी ही पूर्ण उरलेली यांना.
काय म्हणत होता तुम्ही?
मी म्हणत होतो लोक उभे होते बाजूला, लोकांना बसायला चान्स दिला, कोणाला बाथरूमला जायला लागतं, तर तुम्ही चुकीचा मेसेज पाठवू नका मीडियाला. सर्वात प्रथम मी ते सांगतो, इथं सगळे स्वखर्चाने आलेले आहे, कोणी 1000-500 देऊन आणलेलं नाहीये.
आम्ही पुण्यावरनं आलोय, आम्ही स्वतः केजरीवालांच्या समर्थनात इंडिया आघाडीला समर्थन द्यायला आलोय.
चला, निगेटिव्ह मेसेज पाठवू नका.
आम्हाला फक्त भाजपला एकच सांगायचं, तुमच्या दम असेल विकासावर बोला, शाळा शिक्षण आणि आरोग्यावर बोला. तुम्ही दम असेल तर भ्रष्टाचारावर बोलू नका. अर्ध्याच्या वर महाराष्ट्रातले मोठमोठे भ्रष्टाचारी तुम्ही मांडीवर घेऊन दुसऱ्याची लेकरं पोसणं हे बंद करा. मोदींना एवढंच विनंती आहे, बस झालं 75 वर्षाला आता रिटायर व्हा, लोकांना चान्स द्या. इंडिया आघाडी देश चालू शकते एवढं तुम्हाला सांगतो.
शरद पवारांचं भाषण सुरू आहे आणि mallikarjun kharge यांचंही भाषण सुरू आहे, हे सगळं सोडून तुम्ही बाहेर का आलात?
नाही, कशासाठी आलोय आता तुम्हाला टॉयलेटसाठी आलोय, बाकी काही विषय नाही.
बर,
आता मीटिंग झालं की आम्ही आता 2 मिनिटामध्ये आता आम्ही आतमध्ये जाणार.
आणि परत
मेन म्हणजे काय माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचं ही जी सभा आहे ना, ही परिवर्तनाची सभा आहे. ही सभा परिवर्तनाची सभा आहे. ह्याच्यामध्ये इंडिया महाविकास आघाडीचे सगळे नेते उपस्थित आहेत आणि सगळी जनता इथे उपस्थित आहे, मुंबईची जनता. त्याच्यामुळे हा महाविकास आघाडीचा विजय आहे. आणि असं समजून जावा की आम्ही आताच गुलाल उधळला आहे. आणि जे आज arvind kejriwal बोलले, आमचे उद्धव साहेब जे बोलले ते 100% खरं आहे. मुंबईला, महाराष्ट्राला, या देशाला वाचवायचं असेल तर भाजपाला तडीपार करणं गरजेचं आहे. बस मला एवढंच सांगायचं आहे.
arvind kejriwal यांचं भाषण झाल्यानंतर लोक बाहेर का पडले? शरद पवारांचं अजून भाषण आता झालं आणि mallikarjun kharge यांचं भाषण सुरू आहे.
हिंदी में करिएगा.
arvind kejriwal का भाषण होने के बाद आपके कार्यकर्ता बाहर क्यों आ गए?
देखिए, हमारे कार्यकर्ता बाहर नहीं आए, arvind kejriwal से मुलाकात करने के आए. इतने दिन से वो जेल में थे तो सोच रहे थे थोड़े थोड़े उनको सद्भावना दी, बाकी तो सुन ही रहे हैं. एक दो लोग जो कुछ अपने को करना चाहते हैं.
आपको ये एक दो लोग दिख रहे हैं क्या?
नहीं तो काफी लोग हैं, बहुत सारे लोग हैं.
एक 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 एक.
तो वो सुन रहे हैं बहुत सारे लोग, कुछ लोग और भी हर तरह के कार्यकर्ता होते हैं, कुछ बड़े कुछ छोटे, कुछ मिलना कुछ ये, इसलिए बाकी बाहर कोई नहीं है, सब हैं यहीं रहेंगे जब तक होगा।
अरविंद केजरीवालांचं भाषण झाल्यानंतर बाहेर का आले आपचे कार्यकर्ते?
नाही नाही, हा तुमचा गोड समज आहे.
थोडंसं खाली.
अरविंद केजरीवालला बघण्यासाठी लोक सकाळ दुपारी 3 वाजेपासून थांबलेले आहेत. थोडासा ब्रेक घेण्यासाठी आले, परत तिकडे जाणारच आहेत. माझा सांगायचा मुद्दा असा की मी जळगाववरून आलोय अरविंद केजरीवाल यांना ऐकायला. आमचं जळगावचं नाव जलगाव आहे, पण त्या जलगावामध्ये जलचा पत्ता नाही. नरेंद्र मोदींची सभा झाली, त्यानंतर अमित शहांची सभा झाली, एकही खासदार जळगावचा पाणी प्रश्न संपवण्यासाठी तयार नाही आहे. तिथले मंत्री जैन इरिगेशन मिनिस्टर असताना देखील जळगावचा पाणी प्रश्न एवढा मोठा आहे आणि तो मला तुमच्या माध्यमातून मांडायचा आहे की हे सरकार जे आहे ते जळगावकरांचा पाणी प्रश्न सॉल्व्ह करत नाही आणि आम्हाला असे नेते हवेत की ते आमचं जळगाव जलगाव करू शकेल. Thank you.
Arvind केजरीवालांचं भाषण झाल्यानंतर आपचे कार्यकर्ते बाहेर का आले?
हां, नाही नाही, मला त्याच्याबद्दल तेच, तुम्हाला असं वाटत असेल की आमचे कार्यकर्ते बाहेर का आले, तर तुम्ही बघा सभेकडे सर्व सर्व पक्षाचे नेते बसलेले आहेत, पण अरविंद केजरीवालांना कदाचित दुसऱ्या दुसऱ्या मीटिंगसाठी वगैरे किंवा कशासाठी तरी जायचं असेल, त्यामुळे ते बाहेर निघाले. तर ते आमचं कार्यकर्त्यांचं त्यांच्याप्रती प्रेम आहे, आम्हाला त्यांना बघायचं आहे.
मग आपच्या कार्यकर्त्यांना शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांचं भाषण ऐकायचं नाही का?
नाही, नक्कीच त्यांचं पण ऐकायचं आहे, पण आमचा मेन कार्यकर्ता अरविंद, मेन अध्यक्ष अरविंद केजरीवाल आहेत, ते इतके दिवस जेलमध्ये होते, त्यांच्यावर अन्याय झाले, तर आम्ही प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांना बाहेर बघायला आलोय. ते आता जर आम्हाला कळलं की ते निघून गेले असतील किंवा काय झालं असेल, तर आम्ही परत जाऊन आत बसणार आहोत आणि पूर्ण सगळ्या नेत्यांची भाषणं ऐकणार आहोत.
धन्यवाद. काका, भाषण झाल्यानंतर बाहेर का आलात तुम्ही? अजून भाषण सभा सुरू आहे.
हो, सभा सुरू आहे, पण आमचे कार्यकर्ते आम आदमी पक्षाचे जे आहेत त्यांचं मॅनेजमेंट थोडं बघण्यासाठी आणि ते लोक जरा नवीन जे असतील त्यांना एकत्रित सांभाळण्यासाठी आम्ही इथे बाहेर आलेलो आहे.
हाँ, यहीं पे हूँ, रुक जाइए।
काकी, सभा अजून सुरू आहे, तुम्ही बाहेर का आलात सभेतनं?
जी,
सभा अजून सुरू आहे, बाहेर का आलात?
बाहर हिंदी बोलिए ना सर.
सभा अभी भी शुरू है, मल्लिकार्जुन खड़गे बात कर रहे हैं, फिर भी आपके लोग बाहर क्यों आ गए?
जी जी, बाहर इसके लिए आ गए कि हम लोग लंबा से आए हुए हैं,
बर, कहाँ से आए हो?
हम लोग बदलापुर से आए हुए हैं जी.
बर, तो अभी आधी आधी सभा छोड़ के जाने वाले हो आप?
नहीं नहीं, आधी सभा छोड़ के सर नहीं आने वाले, लेकिन काफ़ी लेट हो चुका है.
ठीक आहे, thank you. अजून काही लोक आहेत तिथे, त्यांच्याशी बोलूया जे शिवसेनेचे लोक आहेत. दादा, काका, अजून सभा सुरू आहे, तुम्ही शिवसेनेचे आहात काय? हां, अजून सभा सुरू आहे, सभा अर्धवट सोडून बाहेर पडलात तुम्ही अजून?
नाही नाही, बाहेर ना, आम्ही इथून ऐकणार नाही.
बर, बाहेरून ऐकणार.
हा,
अर्धवट सभा सोडून बाहेर आलात तुम्ही?
अर्धवट सभा नाही सोडलेली आम्ही, सभा आता इथून ऐकणार नाही.
बाहेरच होतो आम्ही.
खरगे साहेबांचं भाषण जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही कोणी गाडीत बसणार नाही. आम्ही इथून.
गाडीत बसणार.
हा.
अजून सभा सुरू आहे, मग शिवसैनिक बाहेर का आले? शिवसैनिक बाहेर का आले?
नहीं नहीं, ऐसा कोई बात नहीं है.
हाँ,
हम लोग शिवसैनिक हैं, ऐसा कुछ नहीं है, अच्छा ही सब.
चालू आहे आता, सभा चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आता थोडं थकलं आणि गरम वगैरे झालं ना, त्यामुळे बाहेर आले थोडं.
प्रॉब्लम कोई प्रॉब्लम नहीं है. प्रॉब्लम नहीं.
बरं, काही महिला त्यांच्याशी बोलूया का? मॅडम, मॅडम अजून सभा सुरू आहे, तुम्ही बाहेर का आलात?
याच्यासाठी आलेलो आहोत की आम्हाला जाऊन आता घरी जाऊन सगळ्यांना पर्चा द्यायचे आहेत.
हां हां हां
आता 3 दिवस राहिले आहेत फक्त, त्याच्यामुळे आम्हाला अजून आमची मशाल घराघरातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमची निशाणी मशाल, आम्हाला मशाल हे चिन्ह घरोघरी अजून पोचवायचं आहे, त्याच्यामुळे आज आता आम्ही निघालेलो आहोत.
कुठल्या पक्षाचे तुम्ही? तुम्ही कुठल्या पक्षाचे? हां, मग आता शेवटचं भाषण आहे, शेवटचं भाषण संपलं.
हो, भाषण आहे ना, चालू आहे ना, आम्ही ऐकलं ते भाषण, पण आम्हाला पण घरी जाऊन आता काम आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहोत घरी आता. आणि घरी जाऊन परत आम्हाला मशालीचं आमचं पूर्ण आम्हाला चिन्हाचं आम्हाला पूर्ण घरोघरी पोचवायची ती मशालीचे चिन्ह, त्याच्यामुळे आज आम्ही इथून निघालेलो आहोत.
मॅडम, उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं का?
ऐकलं म्हणजे उद्धव साहेबांचं भाषण ऐकायला तर आम्ही आलो होतो.
हां, कुठला मुद्दा आवडला?
जे साहेब मुद्दे बोलतात ना, ते सर्व मुद्दे अगदी माणसांच्या मनामनात घुसतात असे.
बरं, मग सभा संपायच्या आधी बाहेर का आलात?
बाहेर पडण्याचं कारण आमच्यावर पण एक जबाबदारी आहे. आमचं चिन्ह चोरलेलं आहे, आमचं धनुष्यबाण या गद्दारांनी चोरून नेलेलं आहे. ते लोकांना घरोघर दाखवून जाऊन आम्हाला दाखवायचं आहे, हीच आपली निशाणी, हीच आपली मशाल.
हां
ते आमची मशाल हाती घेऊन त्यांच्या बुडाला आग लावायची आम्हाला, त्याच्यासाठी आम्ही चाललो.
हां, बरं, शिवसैनिक आहेत काय?
हां,
हां, उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं?
एक नंबर.
आतून सभा संपली नाही, मल्लिकार्जुन खरगे यांचं भाषण सुरू आहे, शिवसैनिक बाहेर का आले?
नाही नाही, शिवसैनिक बाहेर काहीच नाही आलेत, काही लोकांना जायचं आहे म्हणून, नाही तर आम्ही आता बाहेरून परत जाणार आतमध्ये.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही ते परत जाणार आतमध्ये,
काय म्हणाला?
बस राहिले, बाकीची लोक येत आहेत, त्यांना तिथे आतमध्ये थांबवलं आहे, कारण बसची नंतर ट्रॅफिक होणार, त्याच्यासाठी 2-4 कार्यकर्ते फक्त बाहेर येत आहेत.
परत जाणार आतमध्ये. आम्ही व्हॉलंटियर आहेत.
हां, 2-4 नाही आहेत, भरपूर कार्यकर्ते आहेत, आपचे कार्यकर्ते पण दिसायला लागले.
की ती ट्रॅफिक होऊ नये. नाही, मग प्रत्येक याचे आहेत, आपचे कार्यकर्ते पण आहेत, पण कसं आहे ट्रॅफिकमुळे जास्त होऊ नये म्हणून त्या हेतूने सगळे थोडे थोडे लोक कार्यकर्ते मेन बाहेर येत आहेत आणि बाकीचे आतमध्येच आहेत.
हां, बरं, ठीक. तर आपण इथं व्हिडिओचा शेवट करतोय. शरद पवारांचं भाषण सुरू असताना, मल्लिकार्जुन खरगे यांचं भाषण बाकी असताना, ज्या वेळेला अरविंद केजरीवाल यांचं भाषण संपलं त्यावेळेला अनेक आपचे कार्यकर्ते सभेच्या बाहेर पडायला सुरुवात झाली. आपच्या कार्यकर्त्यांसोबतच अनेक शिवसेनेचे कार्यकर्तेही बाहेर पडायला सुरुवात झाले. जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरद पवारांचे आहेत ते शरद पवारांचं भाषण संपेपर्यंत, काँग्रेसचे आहेत ते काँग्रेस मल्लिकार्जुन खरगे यांचं भाषण संपेपर्यंत थांबले होते.